महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्या वाशिममधील कार्यक्रमातून रक्कम वितरित करण्यात येईल.
तर मग हो शेतकरी मित्रांनो, तुमची आता अखेर आज प्रतीक्षा संपली असून उद्या तुमच्या बँक खात्यामध्ये थेट पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकाच वेळेस एकत्र चार हजार रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि याची अधिकृत अशी माहिती तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिली असेल, ज्यामध्ये स्वतः राज्यामधील प्रख्यात अशा न्यूज चॅनलने ही हेडलाईन चालवली होती आणि या हेडलाईनच्या माध्यमातून राज्यामधील त्र्याण्णव पॉईंट पंचवीस लाख शेतकऱ्यांना उद्या सकाळी थेट दोनही योजनेअंतर्गतच्या येणाऱ्या हप्त्याचे वितरण करणार असल्याची मोठी घोषणा करण्यामध्ये आली, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला उद्या सकाळी तुमच्या बँक खात्यामध्ये चार हजार रुपये जमा झाल्याचा मेसेज मिळणार असून त्यामुळे तुम्हाला नक्कीच एक अत्यंत मोठा दिलासा मिळणार आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही खूप दिवसापासून पीएम किसान योजनेच्या आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आगामी हप्त्याची वाट पाहत होतात व नेमक्या किती तारखेला आम्हाला या दोन्ही योजनांचे हप्ते मिळतील असे प्रश्न देखील तुम्ही आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सतत विचारत होतात आणि तुम्ही त्याच प्रश्नाचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करत होता आणि अखेर आज सकाळी याच प्रश्नाचे उत्तर आपल्याला भेटले असून तुम्हाला उद्या म्हणजे उद्या या दोन्ही योजनांचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार असल्याची अधिकृत अशी माहिती ही सध्या समोर येत आहे. त्यामुळे तुम्हाला इतर कोणत्याही फेक बातमीवर आणि चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवायचा नाहीये, कारण की तुम्ही आजच्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिले असेल की ही जी हेडलाईन होती ती हेडलाईन राज्यामधील सर्वात मोठे असणाऱ्या न्यूज चॅनलने चालवली असून त्या हेडलाईनच्या माध्यमातून त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितले आहे की तुम्हाला उद्या सकाळी पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये आणि याच योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याचे दोन हजार रुपये असे एकाच वेळेस एकत्र चार हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि त्याचा मेसेज देखील तुमच्या आधार लिंक मोबाईल नंबर उद्या सकाळी सकाळी प्राप्त देखील होणार आहे. त्यामुळे उद्याचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत खास असणार असून तुम्हाला केवळ चोवीस घंटे वाट पाहायची आहे आणि त्यानंतर लगेचच तुमच्या बँक खात्यामध्ये या दोन्ही योजनांचे पैसे जमा होणार आहेत. तर मग तुम्ही नेमक्या कोणत्या जिल्ह्यामधील आहात आणि तुमच्या बँक खात्यामध्ये उद्या राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून या दोन्ही योजनांचे पैसे जमा केले की त्याचा स्क्रीनशॉट म्हणा किंवा पैसे जमा झाल्याचा मेसेज पाहिल्यानंतर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा की तुमच्या बँक खात्यामध्ये किती रुपये जमा झाले आहेत आणि किती वाजता जमा झाले आहेत, कारण की तुमच्या अशा प्रकारच्या माहितीमुळे आम्हाला अत्यंत मोठा फायदा होतो व आम्ही आपल्या चॅनलच्या पुढील व्हिडिओमध्ये राज्यामधील कोणकोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झाले आहेत व कोणत्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पैशांचे वितरण होणे बाकी आहे याबद्दलची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोच करत असतो. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली व उद्या सकाळी ठीक सात वाजता केंद्र सरकार जो हप्ता वितरणाचा कार्यक्रम घेईल त्या हप्ता वितरणाच्या कार्यक्रमाचा लाईव्ह व्हिडिओ देखील तुम्हाला केवळ आपल्या चॅनलवर उद्या पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करून ठेवायचे आहे, जेणेकरून उद्या सकाळी सकाळी जो सर्वात अगोदर लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल तो केवळ आणि केवळ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मग चला भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन माहितीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.